मुंडे, गणेश मुंडे, मला एक सांगा, खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांच्या पक्षाचा असू, पण मेंबर ऑफ पार्लमेंट आहे ना, मेंबर ऑफ पार्लमेंटची चड्डी का काढतो म्हणजे काय वाक्य आहे ते? हे माज कशाचं आहे? ही मस्ती कशाची? आणि मग ह्या अशा तीनशे तीनशे कोटी रुपये मिळाल्यावर आणि त्याच्या आकाच्याच हातात सगळं काय असल्यामुळं मग संतोष देशमुख सारखे नाही होणार, महादेव मुंडे सारखे प्रकरण नाही होणार, तर काय होणार आहे? पैसे कुठून जातात, कोणत्या अकाउंटवरून जातात, हे तपासायचं काम कोणाचं आहे? परळी पोलीस म्हणजे फक्त यांनी सांगितलं तेवढ्याच कारवाया करायच्या का? यांनी सांगितलं बापू आंधळेच्या खून प्रकरणाच्या वेळेस साडेआठ वाजता घटना घडली, फिर्याद देताना सात वाजता दाखवली, साडेआठच्या वेळेस बबन गीते हा वैद्यकिनीच्या हे नाही का टोल, बबन गीते तो काय माझ्या पक्षाचा नाही, परंतु बबन गीते इथं होता, कोणता वैद्यकिनीच्या टोलवर, आपण जाता येता बघताना टोलवर होता, त्यावेळेस तिकडं खून घडला, तरी बबन गीतेचं नाव तीनशे दोन मध्ये. म्हणजे तुम्हाला फक्त, आणि त्याच्यामुळं खुनाचा कालावधी दीड तास मागं सरकेला एफ I R देताना. यांचं काय लक्ष आहे? बोगस कर्ज प्रकरण ह्यांचीच अफाट आहेत. तुम्हाला सांगतो, हा एक सहा लोकांनी फिर्याद दिली, लक्ष्मण शिवाजी तांदळे.